तुझी सगुण बुंथीचा वासु व्हावा माझ्या हृदय ऐसा, निज सुखाची निज ध्यासा, तुझी आवडी अनुसंधान, तुझी स्वरूपी मन डोळा बैसो, का ध्यान हेची रूप हेची निज आवडी चुकवी एरधारा, गर्भवासु तुझे वदनी तुझे नाम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जन्म मरणाची कायसी चिंता, तुझ्या शरणागता पंढरीराया. वदनी तुझे नाम अमृत संजीवनी, असता चक्रपाणी भयकाय. उतरलो पार सत्य झाला हा निर्धार, तुझे नाम धरिले कंठी, केली संसाराची तुटी. आता नवे बाधा कोणे विशी काही कदा, तुका म्हणे काही आता उरले ऐसे नाही. आता नवनीताचे तूप झालं, पुन्हा नवनीत, नवनीताचं पुन्हा दही किंवा दह्यापासून मग दूध, असा उलटा प्रवास पुन्हा होणे नाही. उतरलो पार सत्य झाला हा निर्धार. संसारातून आता सर्वार्थानं अलिप्त झालो देवा. सोडिला संसार माया तयावरी फार. ती मायाच आम्ही ब्रह्मपदी लीन केलो. तिच्या विळख्यातून आम्ही पूर्णपणे सुटून बाहेर आलो आहे. आता परत माघारी घेत नाही. येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी घेत नाही. देवा, आता मन तुझ्या ठिकाणी लागलं, आता पुन्हा प्रपंचात जाणे नाही. साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास. अर्जुनाची झालेली द्विधा मनस्थिती स्थिर करून होऊ घातलेलं धर्मयुद्ध करून धर्माची पुनर्स्थापना व्हावी यासाठी भगवंत या युद्धाचा खेळ मांडलाय भगवंतांनी. आणि पांडवांच्या बाजूने धर्म आहे, कौरवांच्या बाजूने अधर्म आहे. अधर्माचा नेहमीच पराजय होतो हे अवतार कार्यातून भगवंतांना दाखवून द्यायचं. आणि पांडवाकडून स्टार होतो हो अर्जुन, म्हणजे काही सामान्य नव्हता महाराज. विजयश्री खेचून आणणारा तो एक हिरा पांडवांच्या बाजूने होता आणि त्याचीच मनस्थिती द्विधा झाली. त्याकरता भगवंतांना श्रीमद भगवद्गीता सांगावी लागली महाराज. आपलं आजचं हे चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 28, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. या श्लोकावर भाष्य करताना माऊली 388 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ते सुखाचे ने सांगाते पाले परब्रह्मा आतवते, तिथं लवण जैसे जळाते सांडू नेने. अर्थात ते त्या सुखाच्या संगतीनं त्या परब्रह्म रूपात येऊन पोहोचले. जे या योगाभ्यासात आले, योगाभ्यासाचा मार्ग ज्यांनी पकडला अर्जुना, ते सुखाच्या संगतीनं दुःख त्यांच्या वाट्याला येण्याचा प्रश्नच राहिला नाही. सुखरूप होऊन ते परब्रह्म स्वरूपात येऊन पोहोचले. मीठ पाण्यात मिळाल्यावर ज्याप्रमाणे पाण्याला सोडू शकत नाही, पाण्याशी ते एकरूप होऊन जातं, तसं मन ब्रह्म ऐक्यामध्ये विलीन होऊन जातं या योग्याचं. म्हणून जे चंचल आहे, अस्थिर आहे, ज्याच्या योगाने मनुष्य एकतर स्वर्गाचीही प्राप्ती करू शकतो किंवा नरकाच्या प्रतीही जाऊ शकतो, असं हे मन माझ्या ठिकाणी स्थिरच होऊन जातं. पण त्याकरिता या योगाभ्यासाचा सांगितलेला मार्ग तुला जो आवडेल त्या मार्गानं तू आता मार्गस्थ हो. भगवंत अर्जुनाला सांगतात, ते सुखाचे ने सांगाते पाल आले परब्रह्मा आतवते, तेथ लवण जैसे जळाते सांडू नेने. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.